कपालेश्वर महादेव की जय, माता पार्वती. मित्रांनो, आपण आलो होतो आडगावला उबरचं भाडं घेऊन. अशा प्रकारे आपण उबरचं भाडं जोडलं आहे. आता हायवेला लागलेलो आहे, तुम्ही बघू शकता. संध्याकाळचा सीन आहे. आता दुसऱ्या बुकिंगमध्ये चालू आहे. आता आडगावपर्यंत पोहोचतोय. आडगाव मेडिकल कॉलेज, भुजबळ नॉलेज सिटी, दोन कॉलेज लागणार म्हणून आपल्याला बुकिंग पडायची शक्यता आहे. बऱ्याच दिवसांनी लाईव्ह यायचं कारण झालं आणि लाईव्ह यायला टाईम नव्हता भेटत. अशा प्रकारे आपण लाईव्ह आलेलो आहे. नाशिक 12 किलोमीटर इकडून. आडगावचा हायवे, मुंबई आग्रा हायवे. घरापासूनच बुकिंग लागली होती आपल्याला. 15 किलोमीटरची, 20 किलोमीटरची बुकिंग होती. ओझर फक्त 2 किलोमीटर होती इथून. आडगाव टर्मिनलला आलोय आपण. सूर्य मावळू राहिला. पाहू शकता सूर्य. सूर्याचं दर्शन घ्या.
बुकिंग काय वाजा ना, सूर्य मावळू राहिला. 317 रुपयाची बुकिंग पडली होती, पण जाताना काही दिसाना काही. 16 जण लाईव्ह झालेले आहे. आपल्या पुढं पाहू शकता, सिटी लिंकवाल्यांनी रिक्षावाल्यांचे कंबरडं मोडलं. तेव्हा दोन दोन बस आडगावमध्ये घुसून राहिल्या. सांगा आता कसे सीटा भेटायचे? हा रोडचं इकडं चाललोय मी आज पुलापर्यंत चाललोय, पुलापर्यंत, पुलापर्यंत चाललोय, या पुलापर्यंत मध्ये चाललो होतो आडगाव. हा मित्रांनो, एक सीट भेटलं पण ते म्हणे हॅलो, कुठं आहे, कुठं आहे, किती वेळ आहे अजून? हा इकडंच बाहेर होता, आलो. कॉलेज सुटून राहिलं का? मग मी आलो आता, थांब मग या बाजूला आहे मी. हा हा या बाजूला बुकिंग घेऊन आलो होतो आडगावला घरापासूनच. या उड्डाण पुलाच्या खाली आहे, युटर्न मारून येतो ना. बर बर ठीक आहे, चालेल. हा चालेल ना, मग या, येतो येतो, आलो 5 मिनिट.
मधल्या रोडला आहे ना भुजबळच्या? बरं बरं, त्या बाजूला यावं लागेल ना मला. हा ठीक, हा आलो. हा ठीक आहे का, आलो ना. त्या एका मित्राला फोन लावला होता, आपला कॅन्टचा मित्र आहे आपला तो, आणि भुजबळ कॉलेज सिटीपासून 5 सीटा बाहेर येऊ राहिले. चक्कर मारायला काही अडचण नाही. बुकिंग पडली तर बुकिंग, नाही तर सीटा आहेच. तुम्ही पाहू शकता आपण भुजबळच्या रोडला आलेलो आहे. आपल्या नशिबात असेल तर भेटेल सीटा. म्हणजे बेकारच लय हो या रोडला. सीटा तर काही दिसत नाही तुम्हाला, पुढे निघाले. हो आपण रिक्षा धंदा म्हणजे हा एकदम नशिबाचा खेळ आहे. भेटलं तर लय भेटलं, नाही तर काहीच भेटत नाही.
नाही दिसले, दिसलेच नाही.
नाही भेटले.
नाही ना, दिसलेच नाही.
त्याला कोणता रिक्षा आला?
मग ओलाची बुकिंग आली उबरची.
जाऊ. उबेर चालते कुठं? कुठून?
लगाए रहे नंबर नहीं।
आडगावची कुठून?
हा, माय गाडगाव.
किती पैसे आले?
317.
317.
हा.
उबेरची?
नहीं रे भाऊ, मतलब कि बोला
हा, उबरची. मग रेट वाढले ना.
काय बोलतो, रेट वाढले?
भाऊ हमें लगा
मग
एवढे पैसे आले?
रहे ना अपन भाई।
31 रुपये झाला ना.
काय बोलतो?
अम्मा.
काय भारी काम झालं रे मग. आणि त्याचं कमिशन किती गेलं?
कमिशन काय माहिती आता कमिशन किती गेलं नाही पाहिलं.
हा,
पेपर चालू आहे ना,
काय आयडिया नाही पेपर.
जाऊन चक्कर मारू.
ये बरं.
बाकी अजून मी सहज म्हणून राहिला फोन कर.
काय नाही म्हणजे नाही जरा बिझनेस आहे माझे.
जाऊ सांगत जाऊ. त्या दिवशी इडून गेलो.
हा, भेटले काय बुकिंग काही?
अरे म्हणा नाशिकवरची भेटली बुकिंग.
किती रुपये भेटले?
ते काहीतरी किती झाले, 117. एक पहिले सोडली त्यांची आणि नाशिककडून त्यांना निमान येऊन एक जण सोडायचा होता, एक लेडीज.
हा,
आणि म्हणून त्यांना डायरेक्ट 300 घेऊन गेलो. म्हणजे 500 रुपये झाले.
बरोबर ना.
500 500 हजार झाले एका ट्रिप मध्ये.
500 500 हजार इकडे दिवसभर हजार होते रे इकडे.
हा, यांनी 500 दिले अण्णांनी त्या दिवशी.
अरे भाई, बहुत लेट हो गया क्या? पेमेंट होने वाला क्या?
आलो मी. हा, एक चक्कर. मित्रांनो, अशा प्रकारे आपण आलो भुजबळ नॉलेज कॉलेज. नॉलेज कॉलेज. पेपर काही विषय नाही आज. बघू शकता कॉलेजचं गेट आहे. पेपर पेपर काही नाही ना आज? सुट्टी आहे ना?
पेपर होता, सुटला कधी गेला कधी.
हा का? आता काही गॅरंटी नाही का मग?
बघा अशा मित्रांनो, बुकिंग नाही मित्रांनो. श्री कपालेश्वर महादेव की जय, माता पार्वती की जय, गंगा गोदावरी माता की जय. ओम गुरुदेव दत्त, ओम नमो नारायण. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हर हर महादेव.